सांगवी मार्डी अंगणवाडी क्रमांक 409 याचे बांधकाम सुरुवात आहे. गेल्या 10 वर्ष आमची अंगणवाडी आम्ही मंदिराच्या परिसरात भरवत होतो. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या अथक परिश्रमानंतर या कामास आम्हाला तातडीने निर्लेखन करून मंजुरी मिळालेली आहे व काम दर्जेदार करण्याची आमची ग्वाही आहे आणि काम प्रगतीपथावर आहे सध्या.
पूर्ण होईल.
आमचा टार्गेट आहे येत्या मार्च एंडपर्यंत काम पूर्ण करून 2 एप्रिल किंवा 3 एप्रिलला या ठिकाणी अंगणवाडी भरवण्यात यावी, असं आमचं सध्याचं टार्गेट आहे आणि ते पूर्ण करण्याचा मानस सध्या आहे. अंगणवाडीसाठी आता हे इमारत झाल्यानंतर डिजिटल अंगणवाडी करण्याचा आमचा मानस आहे आणि लहान लेकरासाठी इथं बाजूलाच एक बाल उद्यानाचा आमचा मानस आहे, ज्या ठिकाणी लहान लेकरांना प्रसन्न वातावरण होईल व शैक्षणिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या त्यांची वाढ व निरोगी सदृढ आयुष्य कसं राहील याचा विचार करून हे अद्ययावत अंगणवाडी तालुक्यात एक उत्कृष्ट नमुना होईल असे आमचा प्रयत्न आहे.